पन्नास झाले छत्तीस एकावन्न साठ सदोतीसशे एक दोन तीन चार पाच एकावन्न सदोतीस बावन्न अडतीसशे अडतीसशे एक अडतीसशे एक रुपये दोन दस ग्यारा अडतीस बाय एकावन्न अडतीस एकावन्न रुपये तीन आणि रुपये अडतीस एकावन्न तुमचे
सदतीसशे. कोण म्हणतो आवक नाही माल?
अडोतीसशे बारा माझे.
माझे एकावन्न आहे.
एकावन्न येईल तुमची भेट दिली तुमची.
भाव लक्ष्मीनगर.
गाव सांगा.
चार हजार एक्केचाळीस.
चार हजार एक्केचाळीस बेचाळ त्रेचाळीस पंचेचाळीस एकावन्न एक्केचाळीसशे एक
त्रेचाळीस. एक्कावन्न.
ए, उतर रे, खाली.
एक उकर उकर ते डाल
नाव सांगा शेतकरी.
तो गंज फोड रे गंज फोड.
अरे
बस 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 एक्केचाळीस एक्केचाळीस झाले. हा एक्कावन्न बावन्न साठ एकसष्ट एक्केचाळीस बासष्ट नव्याण्णव बेचाळीसशे बेचाळीस दोन तीन बावीस तेवीस बेचाळीस पंचावन्न बावन्न पंचावन्न पासष्ट पासष्ट बहात्तर पंच्याहत्तर बेचाळीस पंच्याहत्तर रुपये शहात्तर सत्याहत्तर नव्वद त्रेचाळीसशे त्रेचाळीसशे रुपये तीन जिओ
दोन नव्याण्णव. त्रेचाळीसशे. पन्नास.
पन्नास एकावन्न साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी नव्वद एक्क्याण्णव सव्वीसशे सव्वीसशे रुपये सव्वीसशे एक दस ग्यारा वीस एकवीस तीस एकतीस चाळीस एक्केचाळीस सव्वीसशे चाळीस एक्केचाळीस पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न छप्पन साठ पासष्ट सव्वीसशे पासष्ट रुपये सव्वीसशे सहासष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे एक दोन दस ग्यारा वीस एकवीस तीस सत्तावीसशे तीस रुपये एकतीस पस्तीस छत्तीस चाळीस पन्नास सत्तावीस एक्कावन्न सत्तावीसशे एक्कावन्न रुपये तीन गुप्ताजी सदोतीसशे एक दस वीस तीस चाळीस पन्नास सत्तर अडतीसशे अडतीसशे एक अडतीस दस वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी अडतीस ऐंशी रुपये गुप्ताजी.
पन्नास करा.
खाली उकर खाली.
तीन हजार तीन हजार हा हा
कोण आहे? कुठलं आहे?
पाठवला
असं नका करू रे.
असं नका करू ना भाऊ, रेट थोडे नाही येणार.
काय बरे करायचे का आम्ही? काय करायचं?
खाली व्यवस्थित भरून आणायचं.
बरे करायचे का आम्ही? मग व्यापारी जगल का हो?
पाठवदा पाठवदा पाठवदा.
राहिले मला आज व्यवस्थित आणून असं करणार आपली.
मार्केट नाही ना अशा.
तीन हजार तीन हजार तीन हजार एक एकतीसशे एक बत्तीसशे एक तेहतीसशे एक चौतीसशे एक पस्तीसशे एक पस्तीसशे एक दोन दस पस्तीस दस ग्यारा बारा पंधरा सोळा वीस एकवीस तीस एकतीस चाळीस एकावन्न पन्नास एकावन्न साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर ऐंशी एक्याऐंशी नव्वद एक्याण्णव छत्तीसशे छत्तीस दस ग्यारा छत्तीस ग्यारा रुपये छत्तीस बारा तेरा चौदा पंधरा छत्तीस सोळा वीस एकवीस तीस एकतीस हा छत्तीस बत्तीस पस्तीस छत्तीस छत्तीस चाळीस
एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे. गोल्टीला तीनशे ना?
आकडा चांगला नाही.
छत्तीस चाळीस पंचावन्न पन्नास छत्तीस एकावन्न पंचावन्न छप्पन साठ एकसष्ट पासष्ट छत्तीस पासष्ट रुपये तीन एस के एक साठी बोला. चोवीस दस वीस तीस चाळीस पन्नास पंचवीसशे पंचवीसशे दस वीस तीस चाळीस पंचवीस एकावन्न साठ पंच्याहत्तर छब्बीस सो छब्बीस सो एक दस वीस तीस चाळीस पन्नास सत्तावीस सो सत्तावीस दस वीस तीस चाळीस पन्नास सत्तावीस एकावन्न बावन्न पंचावन्न छप्पन साठ सत्तावीस साठ रुपये गुप्ताजी.
एक एकावन्न बावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद सव्वीसशे सव्वीस दस वीस पन्नास सव्वीस एकावन्न सत्तावीसशे सत्तावीसशे एकावन्न बावन्न सत्तावीस साठ सत्तर ऐंशी नव्वद अठ्ठावीसशे अठ्ठावीस पन्नास एकावन्न एकोणतीसशे एकोणतीस दस वीस तीस चाळीस पन्नास एकोणतीस साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद तीन हजार तीन हजार दस ग्यारा वीस एकवीस तीस एकतीस चाळीस एकावन्न पन्नास तीन हजार पन्नास झाले तीन हजार पन्नास तीन हजार पन्नास रुपये तीन शिंदे साहेब शेचाळ पन्नास बे बेचाळीसशे बेचाळीस दस वीस तीस चाळीस पन्नास पन्नास पंचावन्न साठ ब्याऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव त्र्याण्णव नव्याण्णव त्रेचाळीसशे त्रेचाळीसशे एक त्रेचाळीस दस ग्यारा वीस एकवीस तीस एकतीस चाळीस त्रेचाळीस एक्केचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस पन पन्नास त्रेचाळीस एकावन्न बावन्न पंचावन्न छप्पन साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव चौवेचाळीसशे चौवेचाळीस दस ग्यारा वीस एकवीस तीस एकतीस चाळीस एक पन्नास एकावन्न साठ सत्तर ऐंशी सत्तर चौवेचाळीस सत्तर चौवेचाळीस सत्तर रुपये एकाहत्तर चौवेचाळीस बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर चौवेचाळीस चौऱ्याहत्तर रुपये तीनशे हो.
एकावन्न. ए, किती झाले? थांब एक मिनिट. आंसर भाई गए वो बंगाल वाले भाई, हाँ? एक नंबर माल, सबसे टॉप माल है. कल भी है ना भाई, आधे घंटे का दूध चाहिए, पता नहीं आधे घंटे का दूध चाहिए. बहुत टॉप माल है. आके जल्दी में डाल दो तो टेंशन नहीं, आके जल्दी में डालो, इसके ऊपर पूरा गाड़ी बिकेगा. ए, ए, ते बोलता ना रे.
किती कॅरेट आहे? पंधरा चोवीसशे पंधरा रुपये तीन शिंदे सरकार.
त्रेचाळीसशे एकावन्न
त्रेचाळीस एकावन्न दोन झाली त्रेचाळीस बावन्न चौवेचाळीसशे चौवेचाळीसशे एक वीस एकवीस तीस एकतीस चाळीस एक्केचाळीस पन्नास एकावन्न साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद चौवेचाळीस नव्वद एक दोन
बावन्न चौवेचाळीसशे वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद
ए,
एक्क्याण्णव ब्याण्णव पंचेचाळीसशे पंचेचाळीसशे एक पंचेचाळीसशे एक रुपये तीन अनवर भाई बत्तीसशे पन्नास तेहतीस सो पन्नास चौतीस सो पन्नास पस्तीस सो पन्नास एक्कावन्न बावन्न
त्र्याण्णव पुरे तेहतीस चौतीस पस्तीस
तीसशे अरे ग्रुपला बस पचास
छत्तीसशे एक छत्तीसशे पचास छत्तीस एक्कावन्न छत्तीस बावन्न साठ ऐंशी सदोतीसशे एक सदोतीस पन्नास सदोतीस एक्कावन्न साठ अडतीसशे एक पन्नास एक्कावन्न हा एकोणचाळीसशे एक पन्नास एक्कावन्न एकोणचाळीसशे साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव पुरे चार हजार चार हजार एक चार हजार दस चार हजार ग्यारा चार हजार बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस छब्बीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस पस्तीस छत्तीस चाळीस एक हजार पंचावन्न शेहेचाळीस पन्नास चार हजार एकावन्न पंचावन्न छप्पन साठ एकसष्ट पासष्ट सहासष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी नव्वद एक्क्याऐंशी एक दस ग्यारा वीस एक्केचाळीसशे वीस रुपये उघडी तीसशे एक पस्तीस पन्नास एकावन्न पस्तीस साठ छत्तीसशे एक पन्नास एकावन्न साठ एकसष्ट सत्तर छत्तीसशे नव्वद सदोतीसशे हा सदोतीसशे दोन सदोतीसशे एक सदोतीस पन्नास सदोतीस पन्नास सत्तावीस सदोतीस एकावन्न बावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद अडतीसशे एक दस एक वीस एकवीस तीस एकतीस अडतीस एकतीस रुपये एकतीस चाळीस एक पन्नास हुसूर चौवेचाळीस एकावन्न बावन्न साठ सत्तर एकाहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव पंचेचाळीसशे पंचेचाळीसशे रुपये एक पंचेचाळीसशे दोन पंचेचाळीसशे दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा बारा तेरा पंधरा पंचेचाळीसशे पंधरा रुपये जिओ बरं तेरा का रुपये सत्तावीसशे एक सत्तावीसशे एक रुपये दोन दस ग्यारा वीस एकवीस तीस एकतीस चाळीस एक पन्नास एकोणसाठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद एकाण्णव ब्याण्णव अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे एक दस ग्यारा बारा पंधरा सोळा अठ्ठावीस सोळा रुपये शिंदे सरकार एक सव्वीसशे एक सव्वीसशे एक रुपये सव्वीस दस वीस तीस चाळीस पन्नास सव्वीस साठ सत्तर ऐंशी नव्वद सत्तावीसशे सत्तावीस दस वीस तीस पन्नास सत्तावीस पन्नास रुपये सत्तावीस पन्नास रुपये तीन एल एस एकतीसशे बत्तीसशे बत्तीस पन्नास
करा. अहो करा की पूर्ण. कोण गाव येते? अरे मांडे अरे आता एकोणचाळीसशे बोलले, एकोणचाळीसशे बोलले मांडववाले. पाणी पन्नास करा. सत्तर ऐंशी नव्वद सदोतीसशे सदोतीसशे साठ ऐंशी एक एकतीस एक्केचाळीस गाव कोणतं आहे? एकावन्न साठ एका एक्क्या एक्क्या माल आहे बाप माल बाप माल आहे. आहे ते माल आहे. तीन उचले होते हो माल. काय माल काय होत एकावन्न बत्तीसशे कर पन्नास कर पन्नास
तेहतीसशे,
तेहतीसशे तेहतीस पन्नास
कर पन्नास अरे कर पन्नास
चौतीसशे, छत्तीसशे.
कर पन्नास कर सदतीसशे कर पन्नास कर अडतीसशे गुप्ताजी
छत्तीसशे छत्तीसशे एक छत्तीस एकावन्न सदोतीसशे एक पन्नास एकावन्न अडतीसशे अडतीसशे एक अडतीसशे एक रुपये दोन दस ग्यारा वीस एकवीस तीस एकवीस पन्नास अडतीस पन्नास अडतीस पन्नास एकावन्न अडतीस एकावन्न रुपये नाही त्यांची बीट तीस बावन्न साठ साठ सत्तर चौतीसशे एक चौतीस दस वीस पन्नास चौतीस एकावन्न बावन्न चौतीस साठ एकसष्ट चौतीस सत्तर चौतीस ऐंशी नव्वद पस्तीस पस्तीसशे दोन तीन नरी पस्तीस छत्तीस सो छत्तीस एक छत्तीस एक रुपये दोन दस वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी सदोतीसशे एक सदोतीस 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 अडतीस एकावन्न सदोतीस बावन्न अडतीसशे एक अडतीसशे एक रुपये.
पन्नास एकावन्न पस्तीसशे पस्तीस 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 छत्तीस सौ दोन वीस पचास साठ ऐंशी नव्वद.